तुमच्या पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, ती माझी माझी मम्मी तुम्ही बघितलं असाल, ते मम्मी जराशी लाजते. तर मित्रांनो, मम्मी मम्मी आणि पप्पा मगाशी जेवलेत आणि मला भूक लागली, तर थोडं रडून बिडून बघू शकता किती वाजले त्यांना, साडे दहा वाजलेत. आणि माझा पेपर म्हणजे आजच झाला माझा गणित दोनचा पेपर. आज आहे सात मार्च आणि आता डायरेक्ट दहा तारखेला माझा पेपर आहे. बघू शकता मित्रांनो, मम्मी मला मम्मी मला रात्रीच्या साडे दहा वाजता भाकर बनवून देते आणि भुर्जी मीच करणार आहे. मी कांदे कापत होतो तर मम्मी काय मला बोलते की मी आधी भाकर करून देते, कारण की मला लवकर सकाळी उठायचे चार वाजता. तर मम्मी पटकन मला भाकर करून देते. बघू शकता तुम्ही, मम्मीने भाकरीचं पीठ काढलेलं आहे. आणि माझी मम्मी तुम्ही पहिल्यांदा बघत असाल किंवा याच्या आधी बघितलं असं बघू शकता. थोडीशी लाजते मम्मी. बघा, ही भाकर बनवते मम्मी रात्री साडे दहा वाजता. भाकरीचं पीठ आहे बघा, हे भाकरीचं पीठ. तर मित्रांनो, मी तर बोललो तर ब्लॉग नाही बनवणार सध्या, पेपर संपलाच व्हिडिओ बनवणार आहे. पण असा असा प्रसंगच झाला तर बोललो जाऊ दे, बनवून घेतो.
लय मला
काय मला रडत होतो मित्रांनो, झालं फॅमिली मॅटर झालं मग तुम्ही पण रडत तसं. मग तर मित्रांनो, मला ना मला एक गोष्ट दाखवायची आहे की मी चष्मा केलाय, तुम्हाला मी दाखवतो, थांबा एक मिनिट. तू मम्मी तिकडे बघ, तू मम्मीचा पण चष्मा आहे, खरं मग तिघांना चष्मा आहे. बनवायची का मम्मी व्हिडिओ? तर मित्रांनो बघा, हा चष्मा आहे माझा आणि हा चष्मा मी याच्या पुढं डेली ब्लॉगमध्ये घालणार आहे, कारण की हा नंबरचा चष्मा माझा मी घातला नव्हता. तुम्हाला थांबा, मी तर तुम्हाला दाखवतो मी कसा दिसतोय याच्यामध्ये. तर बघू शकता मित्रांनो की मी असं दिसतोय चष्मा, कसा दिसतोय मित्रांनो प्लीज सांगा मला. आणि काय चार डोळे, तुला पण चार डोळे आहेत, नको जास्त बोलू, चल. तर मित्रांनो, मी व्हिडिओ बनवते, मम्मी मला काहीच बोलत नाही. सांगू शकतो मित्रांनो, मम्मी आता भाकर करणार आहे. की पटकन बनव का मम्मी, भूक लागली आहे. काय होत नाही, चल बनव, चलताय.
एक का दोन
दोन भाकर खाल, दोन भाकर मी. माझं पोट केवढं बघ ना, दोन दोन भाकर खाल पोट आहे माझं.
म्हणजे
म्हणजे कोण सगळेच रडतात, त्याच्यात काय एवढं
बंद कर,
नाही. मी बंद करणार, जा बनवलंच मी आता बघ. तर मित्रांनो, मम्मी लाज वाटते, कारण की काय लाज वाटते मला. मम्मी बोलते की व्हिडिओ बंद कर, पण मी व्हिडिओ बंद करणार तर नाहीये, पहिले सांगतो.
थोडं बंद कर,
तर आता हिने मम्मीने भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, नाही भाकरी सॉरी तांदळाचं पीठ आहे. काय पण काय काय बंद
बंद कर.
काय बंद कर, काय बंद कर, काय बंद कर,
का कांदा कापू तर परत बावडचं का रात्रभर तेच करत बसणार आहे का?
असं बोलतेस का? थांब मग.
बंद कर ते.
तर मित्रांनो बघू शकता की आता मम्मी भाकर करते की काय माहिती, मी कांदा कापतो, कारण की कसं बसायचं टेन्शन नाही मम्मीला. मम्मी एक दिवशी लेट आली होती, तर मम्मी बोलते की ती लागल बनवून ठेवलं, मी सगळं काय बनवून ठेवलं. तर मला भाकर लगेच जमत ठेवलं. कोण नाव ठेवतील? चल काय हात काय हात. तर मला कांदा मला स्वयंपाक करता येत नाही, तर मटण लावून घेते कारण दहा मिनिटाचं काम होतं.
एक एक बाबा खायला साईडला हो.
तर बघू शकता की रात्रीचे साडे दहा अकरा वाजले आणि मम्मीची पीठ बनवून पण झालेली, बघू शकता मम्मीने कांदा कापून घेतला. आता मी भुर्जी करणार आहे, कारण की भूक पण लागली. मम्मी बोलते भात करायचं पण नाही का
एक नाही बाबा.
पटापटा कर मित्रांनो टेन्शन नाही. हम्म
बस
थांब तर डालून मम्मी बोलते टाकू नको, मी टाकणार मला
साईडला हो.
पीठ कापू चालेल की
खातील तेवढा का आपण जरा उरवून ठेव आणि खाऊ नको, ती टिपाले खाऊ.
फुलं मला नाही आवडत, माहिती मी खाणार नाही.
सकाळ फुलं
मम्मी मी जाई मम्मी किती फुलवर आणत होते माहिती येण्यासारखी नाही, फुलवर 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 काय फुलवर फुलवर करते का मित्रांनो. बघू शकता, थांबा तुम्हाला दाखवतो मम्मीचे भाकर बनवण्याची स्टाईल बघा. मम्मीने पीठ बोलता बोलता पीठ म्हणाले, माझा कांदा थोडं कांदा बाकी कापायचा बघू शकता. आणि इथे मम्मी बनवून घेतलेलं आहे बघा.
खाली बघ, बाटल्या पडलं उचल.
हा हा का एवढ्या बाटल्या इथं, एवढ्या बाटल्या वरतून फ्रीजरमध्ये तर किती बाटल्यात बघा. बघा फ्रीजरमध्ये पण बाटल्या किती आणि वरतून याच्यात बाटल्या बघा मित्रांनो. सकाळ सकाळी फुलवर ही सकाळची भाजी, फुलवरची भाजी. हे काय कोणा कोणाला आवडत नाही फुलवरची भाजी, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मम्मीची बघा बघू शकता, आणि बघू शकता मम्मीची भाकर बनून पण झालेली आहे लगेच.
सगळ्या अंदाज आहे.
मम्मी भाकर बनवून पंधरा वीस मिनिटं झालं असतील बघा. गॅस फास्ट आहे, मम्मी बघते. आणि मम्मीने पहिली भाकर टाकलेली बघू शकता. बोर्ड एक्झाम चालू असल्यामुळे मला नेहमी तर ब्लॉग करता येत नाही. आणि
बिजी नाही आई.
आता वीस इथं आहे ना बोर्ड एक्झाम दहावीची, माहिती आहे तुला पण. तर मित्रांनो तुम्हाला सांगू का आता मी जसे बोर्ड एक्झाम म्हणजे बंद होतील ना, संपतील ना बोर्ड एक्झाम, तेव्हापासून मी लगातार म्हणजे डेली डेली ब्लॉग अपलोड करत राहील, टेन्शन नाही घ्यायचं तुम्ही त्याचं. तर आता बघू शकता मित्रांनो, मला भुर्जी वगैरे बनवतो बनवतो टाईम होतो गेला, सध्या वाजून गेले साडेदहा वाजून गेलेले आहेत. आणि मम्मीची भाकर पण एक तयार झालेली, मम्मी दुसरी भाकर घेते करायला.
बंद काय माझ्या मुखात करू नको.
तर मित्रांनो तुम्हाला फटाफट मी मम्मी भाकर झालं तुम्हाला वापस भेटतो. आणि मला भुर्जी बनवायची तुम्हाला दाखवतो मी कशी बनवतो. ओके काय म्हणजे वरती का. तर मित्रांनो बघू शकता मम्मीची ही दुसरी भाकर आहे आणि ही पहिली भाकर आहे. म्हणजे बोलता बोलता झाली. आणि मी किती कांदे पण कापून घेतले बघू शकता. हे कांदे आणि मम्मीने भाकर बनवलेली आहे. तर तर आता मला आता भुर्जी बनवायची आहे आणि वा अकरा तर असं वाजतीलच मला बनवता बनवता. हे अंडे दोन घेतलेत. ओके असे ठेवतो. मध्ये भाकर झाली म्हणून तुझी. तर आता मला भुर्जी बनवतो लगेच. ओके
गॅस लवकर
मित्रांनो, पहिलं सगळ्यात पहिले करायचं.
इथे सगळं व्यवस्थित पुसून घे.
ओके, तर एक सेकंड आता. आणि तुला माहिती मी कधी चिली टाकून घेतो, याच्यामध्ये तेल टाकून घेतो. तेल टाकून घेतलं आहे, बघू शकता. तेल टाकून ते तेल टाकूस तर आपण तसंच राहायचं मित्रांनो. तर तर मित्रांनो आता ही बनवून दाखवत राहिलं ना तुम्हाला तर ही व्हिडिओ खूप लॉंग होऊ शकते. तर आधी मी बनवून घेतो, मग तुम्हाला डबल एकदा भेटतो. ओके, आणि आता बघा किती वाजले, कारण की पहिलं बघू किती वाजले बघा आता. ओके, तर पूर्ण व्हिडिओ बघायला जाऊ नका. ओके, दोन मिनिटं बनवतो, तुम्हाला लगेच भेटतो एकदा डबल. बघू शकता मी मी ताटात काढून घेतलेली आहे आणि मम्मीने बनवलेली भाकर. तर आता ही मी खाऊन बघतो कशी झाली. तर मस्त झाले मित्रांनो. तर मी आता खाऊन घेतो, कारण की रात्री खूप लेट होते. खाऊन घेतो, मग तुम्हाला डबल एकदा भेटतो. ओके, बघू शकता जेवण करता करता हे सगळं आवरता आवरता मला ना वाजलेले आहे बघू शकता किती. आता साडे अकरा मला झोपता झोपता होऊन जातील. आणि बघू शकता घरात सगळेजण झोपलेले आहेत, सगळे झोपून गेलेत आणि मी एकटाच जागी आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता मला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. याच्या पुढचे पण म्हणजे पेपर झाल्यावरती वीस मार्चपासून माझे डेली ब्लॉग अपलोड होत असतील, होत म्हणजे अपलोड होतील. तर मित्रांनो प्लीज मला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला तेवढं होतील तर तुमच्या कुटुंबात फ्रेंडमध्ये शेअर करा प्लीज मित्रांनो. ओके, तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आतासाठी बाय बाय, गुड नाईट तुम्हाला पण. Okay, bye bye.